पूर्वीच्या अहमदनगर व आत्ताच्या Ahilyanagar जिल्हा परिषदेला मोठा इतिहास आहे. मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या याच जिल्हा परिषदेने अनेकांना पुढे आमदारकीही दिली. नगर जिल्ह्याच्या राजकारणाचं विद्यापीठ म्हणून जिल्हा परिषदेला आजही ओळखलं जातं. अगदी अलीकडच्या काळातलं उदाहरण घ्यायचं झालं तर अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, पारनेरचे आमदार काशिनाथ दाते हे जिल्हा परिषदेतूनच विधानसभेत पोहोचले. नगर जिल्हा परिषदेला एकोणीसशे बासष्ट सालापासूनचा इतिहास आहे. नगर जिल्हा परिषदेत सध्या पंच्याहत्तर उमेदवार आहेत. याच नगर झेडपीत आतापर्यंत कुणाच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं व पंच्याहत्तर गटाचं आरक्षण नुकतंच जाहीर झालंय. लवकरच या निवडणुका होणार आहेत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षासाठी व सदस्यांसाठी जुळवाजुळव सुरू झाली आहे. याच गदारोळात जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद किती महत्त्वाचं असतं याच्याही चर्चा सुरू झाल्यात. जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे राज्यमंत्र्यांच्या दर्जाचं असून हाच लाल दिवा मिळवण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. Ahilyanagar जिल्हा परिषदेची स्थापना दोन मे एकोणीसशे एकसष्ट साली झाली होती, परंतु तिच्या अध्यक्षपदाचा इतिहास हा एकोणीसशे ब्याण्णव सालापासून सांगितला जातो. शंकरराव देवराम काळे हे जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष होते. त्यांचा कार्यकाळ हा बारा आठ एकोणीसशे बासष्ट पासून अकरा आठ एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत होता. त्यानंतर शंकरराव देवराम काळे हे पुन्हा दुसऱ्यांदा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. दुसऱ्यांदा बारा आठ एकोणीसशे सदुसष्ट पासून अकरा आठ एकोणीसशे बहात्तर पर्यंत त्यांचा कार्यकाळ राहिला. सलग दोनदा अध्यक्ष राहिल्यानंतर रामनाथ लक्ष्मणराव वाघ हे जिल्हा परिषदेचे तिसरे अध्यक्ष बनले. त्यांचा कार्यकाळ हा बारा आठ एकोणीसशे बहात्तर पासून एकोणीस सहा एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत राहिला. त्यानंतर नेवाशाचे यशवंतराव कंकराव गडाख यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होण्याची संधी मिळाली. ते जिल्हा परिषदेचे चौथे अध्यक्ष होते. त्यांचा कार्यकाळ हा वीस सहा एकोणीसशे एकोणऐंशी पासून सव्वीस अकरा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पर्यंत होता. त्यानंतर ज्ञानदेव बाबूराव कासार यांनी प्रभारी म्हणून जिल्हा परिषदेचा कार्यभार हाकला. सत्तावीस अकरा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून अठ्ठावीस चार एकोणीसशे पंच्याऐंशी असा सुमारे सहा महिने त्यांनी कारभार सांभाळला. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊन पाथर्डीचे आप्पासाहेब दादाबा राजळे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. त्यांचा कार्यकाळ हा एकोणीस चार एकोणीसशे पंच्याऐंशी पासून अठरा तीन एकोणीसशे नव्वद पर्यंत राहिला. त्यानंतर ज्ञानदेव बाबूराव कासार हे पुन्हा प्रभारी म्हणून काम पाहू लागले. यावेळी प्रभारी पदाचा त्यांचा कार्यकाळ हा एकोणीस तीन एकोणीसशे नव्वद पासून बारा चार एकोणीसशे नव्वद पर्यंत राहिला. त्यानंतर बाबासाहेब निवृत्ती पवार हे जिल्हा परिषदेचे प्रभारी अध्यक्ष झाले. त्यांचा कार्यकाळ हा बारा चार एकोणीसशे नव्वद पासून तीस सहा एकोणीसशे नव्वद असा फक्त दोन महिन्यांचा राहिला.
त्यानंतर एस जे कुंटे यांनी जिल्हा परिषदेवर प्रशासक म्हणून काम पाहिले. ते एक सात एकोणीसशे नव्वद पासून वीस तीन एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत प्रशासक होते. त्यानंतर पुन्हा जिल्हा परिषदेला नवा अध्यक्ष मिळाला. राहुरीचे अरुण पुंजाजी कडू पाटील यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. ते एकवीस तीन एकोणीसशे ब्याण्णव पासून वीस तीन एकोणीसशे सत्त्याण्णव पर्यंत पाच वर्षे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यानंतर पहिल्यांदा जिल्हा परिषदेला महिला अध्यक्ष लाभली. डॉक्टर विमल उत्तम ढेरे या एकतीस तीन एकोणीसशे सत्त्याण्णव पासून वीस तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होत्या. त्यानंतर पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद हे आरक्षित राहिले. त्यावेळी अकोल्याच्या अशोक यशवंतराव भांगरे यांना अध्यक्षपदाची संधी मिळाली. ते एकवीस तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून वीस तीन एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर शेवगावच्या नरेंद्र मारुतीराव घुले पाटील यांच्या गळ्यात अध्यक्षपदाची माळ पडली. ते जिल्हा परिषदेचे तेरावे अध्यक्ष झाले. त्यांचा कार्यकाळ हा एकवीस तीन एकोणीसशे नव्याण्णव पासून सोळा आठ एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत राहिला. त्यानंतर जिल्हा परिषदेचा पदभार हा पुन्हा प्रभारींकडे गेला. श्रीगोंद्याचे बाबासाहेब सहादू भोस हे झेडपीचे प्रभारी अध्यक्ष होते. त्यांचा कार्यकाळ सतरा आठ एकोणीसशे नव्याण्णव पासून अठ्ठावीस दहा एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत राहिला. त्यानंतर पुन्हा श्रीगोंद्याच्याच बाबासाहेब सहादू भोस यांच्याकडे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचा कारभार गेला. ते जिल्हा परिषदेचे पंधरावे अध्यक्ष झाले. यावेळी त्यांचा कार्यकाळ हा एकोणतीस दहा एकोणीसशे नव्याण्णव पासून वीस तीन दोन हजार दोन पर्यंत राहिला. त्यानंतर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद पुन्हा आरक्षित झाले. त्यानंतर मिस्टर दादा शेलार यांना अध्यक्षपदाची संधी मिळाली. शेलार हे एकवीस तीन दोन हजार दोन पासून सतरा दोन दोन हजार पाच पर्यंत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर राहुरीच्या बाबासाहेब लक्ष्मण भिटे यांना अध्यक्षपदाची संधी मिळाली. ते अठरा दोन दोन हजार पाच पासून वीस तीन दोन हजार सात पर्यंत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी दुसऱ्यांदा महिलेला संधी मिळाली. मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या सौभाग्यवती शालिनीताई राधाकृष्ण विखे या जिल्हा परिषदेच्या अठराव्या अध्यक्षा झाल्या. त्यांचा कार्यकाळ हा एकवीस तीन दोन हजार सात पासून वीस तीन दोन हजार बारा पर्यंत राहिला. त्यानंतर नेवाशाचे विद्यमान आमदार विठ्ठलराव वकीलराव लंघे यांना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी मिळाली. ते एकवीस तीन दोन हजार बारा पासून वीस नऊ दोन हजार चौदा पर्यंत जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले. त्यानंतर पुन्हा महिलेला संधी मिळाली. कर्जतच्या मंजुषा राजेंद्र गुंड पाटील या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा झाल्या. त्यांचा कार्यकाळ हा एकवीस नऊ दोन हजार चौदा पासून वीस तीन दोन हजार सतरा पर्यंत राहिला. त्यानंतर पुन्हा एकदा विखे कुटुंबाला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी मिळाली. शालिनी राधाकृष्ण विखे या दुसऱ्यांदा अध्यक्ष झाल्या. यावेळी त्यांचा कार्यकाळ हा एकवीस तीन दोन हजार सतरा पासून तीस बारा दोन हजार एकोणीस पर्यंत राहिला. त्यानंतर पुन्हा महिलेला जिल्हा परिषदेचा कारभार पाहण्याची संधी मिळाली. शेवगावच्या राजश्रीताई चंद्रशेखर घुले या जिल्हा परिषदेच्या चौथ्या महिला अध्यक्ष झाल्या. त्यांचा कार्यकाळ हा एकतीस बारा दोन हजार एकोणीस पासून वीस तीन दोन हजार बावीस पर्यंत राहिला.
त्यानंतर आतापर्यंत जिल्हा परिषदेवर प्रशासकच राहिले. संभाजी लांगोरे यांनी एकवीस तीन दोन हजार बावीस पासून सहा पाच दोन हजार बावीस पर्यंत प्रशासक म्हणून काम पाहिले. त्यांच्यानंतर आशिष येरेकर हे सहा पाच दोन हजार बावीस पासून सव्वीस पाच दोन हजार पंचवीस पर्यंत प्रशासक राहिले. आता आनंद भंडारी हे सव्वीस पाच दोन हजार पंचवीस पासून आतापर्यंत जिल्हा परिषदेचे प्रशासक म्हणून काम पाहत आहेत. मंडळी, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.